दोन्ही मुलं मंत्री झाले तर माझ्यासारखा भाग्यवान मीच, खासदार नारायण राणे. यावेळच्या विधानसभा निवडणुकीत निलेश राणे हे कुडाळ मालवण मतदारसंघातून आणि नितेश राणे हे कणकवली देवगड मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा ठाम विश्वास खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केला. याउपर दोन्ही मुलं मंत्री झाले तर माझ्यासारखा भाग्यवान मीच, असंही ते यावेळी म्हणाले.
पद्धतीने वातावरण आणि काय सांगाल?
अरे यार सगळे तिकडे सरकार आहे.
sindhudurg मध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी मालवण कुडाळमधून निलेश राणे उभे आहेत, कणकवली देवगड वैभववाडीमधून नितेश राणे उभे आहेत.
अरे अरविंद पाठी आहे. ए मोबाईल पाठी घ्या ना जरा. बस.
वातावरण अतिशय चांगलं आहे, याला कारण जनतेचा फारच चांगला प्रतिसाद आहे दोन्ही ठिकाणी आणि म्हणून दोघेही अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येणार, याच्यावर माझा विश्वास.
आहे, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
गेल्या मंत्रिमंडळात नितेश राणे यांचं मंत्रिपद जवळजवळ निश्चित झालं होतं, हुकलं होतं. आता बघायला आवडेल दोन्ही मुलांना मंत्रिमंडळात.
किती असा भाग्यवान दुसरा वडीलच नसणार, हा असूच शकत नाही.
साहेब समोर.
आणि मग खरंच पाहायला म्हणजे आनंद वाटेल, ईश्वराच्या कृपेने असं घडलं तर माझ्यासाठी चांगलं आहे.
Thank you.
धन्यवाद.